नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आष्टा शहरात चोरट्यांचा धुमाकूळ, एकाच रात्री पाच वेगवेगळी दुकाने फोडली. आष्टा शहरातील व्यापारी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. वाळवा तालुक्यातील आष्टा शहरात मंगळवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. पाच वेगवेगळी दुकाने फोडून रोख रकमेसह 40,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. यावेळी चोरट्यांनी एक मोटरसायकलही लंपास केली आहे. या घटनेने आष्टा शहरातील व्यापारी वर्गामध्ये तसेच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आष्टा पोलीस स्टेशन रोडवरील दीपक ठक्कर यांचे जय जलाराम किराणा स्टोअर्सचे शटर उचकटून चोरट्यांनी दुकानात प्रवेश केला. यावेळी चोरट्यांनी 3000 रुपये किमतीची चांदीची तीन नाणी लंपास केली. तसेच 12,000 रुपये रोख रक्कमही लांबवली. किराणा स्टोअर्समधून एकूण 15,000 रुपयांची चोरी केली. तसेच याच परिसरात एका नवीन बांधकाम होत असलेल्या घरातील ब्रेकर व ड्रिल मशीनही चोरट्यांनी लंपास केले. तसेच चोरट्यांनी बाबासाहेब पाटील यांची शाईन मोटरसायकलही लंपास केली. बाबासाहेब आंबेडकर रस्त्यावरील मातोश्री मेडिकलचे शटर उचकटून चोरट्यांनी मेडिकलमध्ये प्रवेश केला. यावेळी चोरट्यांनी मेडिकलमधील रोख रक्कम 15,000 रुपये लंपास केली. आष्टा दुधगाव रस्त्यावरील राधाई मेडिकलचे शटर उचकटून रोख 10,000 रुपये लंपास केलेत. याच परिसरातील ब्रँड हब कापड दुकान शटर उघडण्याचा प्रयत्न केला, पण शटर न उघडल्याने पलायन केलं. यावेळी VIP salon दुकानही फोडले, पण हाती काहीच लागले नाही. चोरीच्या या प्रकाराने आष्टा शहरात एकच खळबळ माजली आहे. रात्री उशिरापर्यंत आष्टा पोलीस ठाण्यात या चोरीची नोंद नव्हती. मात्र CCTV फुटेजमध्ये चोरीच्या घटना कैद झाल्या असून सोशल मीडियावर बुधवारी या फुटेजनी धुमाकूळ घातला होता.